भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. महत्त्वाच्या चार एअरबेससह सव्वीस ठिकाणं भारतीय लष्कराकडून टार्गेट. पाकिस्तानकडून दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न. हरियाणामधल्या सिरसामध्येच क्षेपणास्त्र पाडलं. पहाटेपासून भारत पाकिस्तानमध्ये जोरदार हवाई हल्ले सुरू. पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये भारताचे हवाई तळ लक्ष्य. जम्मू, उधमपूर, पठाणकोट, श्रीनगर, व्यास एअरबेसवर फतेह वन या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून करण्यात आले हल्ले. भारताच्या आक्रमणानंतर पाकिस्तानकडून देशभरातील हवाई वाहतूक बंद. संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी बारा वाजेपर्यंत बंद. एअरबेसवरील हल्ल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्तानकडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडून पुन्हा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुला ते भुज या सव्वीस ठिकाणांवर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या एस फोर हंड्रेडनं सर्व ड्रोन हल्ले परतवले. राजस्थानच्या बारमेरमध्ये पुन्हा एकदा स्फोटांचे आवाज. रात्रीच्या शांततेनंतर पहाटे सव्वा पाच वाजता पुन्हा एकदा हल्ले. भारतीय सैन्यानं पाकचे ड्रोन पाडले. पंजाबमधील सात जिल्ह्यांवर पाकिस्तानचा हल्ला. फिरोजपूरमध्ये नागरी वस्त्या लक्ष्य. घरांवर ड्रोन पडून तीन जण जखमी. पेहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा जी सेव्हन देशांकडून निषेध. भारत पाकिस्ताननं लवकरात लवकर तणाव कमी करावा, जी सेव्हनमधल्या देशांचं भारत पाकिस्तानाला आवाहन. भारतीय लष्करानं बोलावलेली पत्रकार परिषद लांबणीवर. पत्रकार परिषद भारताच्या पाकिस्तानच्या हल्ल्यासंबंधी देणार माहिती. पंतप्रधान मोदींनी घेतली तिन्ही सैन्यदलांच्या प्रमुखांची बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सुद्धा उपस्थित. पाकच्या कुरापतींच्या विरोधात रणनीतीविषयी चर्चा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.